आजपासून पांडुरंगाचे दर्शन चोवीस तास खुले राहणार. नमस्कार, मी बंडू घाडगे, In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. आषाढी यात्रा आठ दिवसावर आहे. या अनुषंगाने पुढील दिवसात होणाऱ्या गर्दीचा विचार करून या काळात भाविकांना तात्काळ दर्शनाचा लाभ मिळावा यासाठी आजपासून विठ्ठल रुक्मिणी मातेचे चोवीस तास दर्शन सुरू करण्यात आले आहे. पुढील वीस दिवस म्हणजे सोळा जुलैपर्यंत मंदिर चोवीस तास खुले राहणार आहे. आज सकाळी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज हौसेकर यांच्या उपस्थितीत देवाचा पलंग काढण्यात आला. त्यानंतर देवाला लोट देण्यात आला. आज पहिले विठुरायाचे विधिवत पूजा केल्यानंतर भाविकांसाठी चोवीस तास दर्शन सुरू झाले. या काळात नित्योपचार वगळता विठोबाचे सर्व राजोपचार बंद. आजपासून पांडुरंगाचे दर्शन चोवीस तास खुले राहणार. नमस्कार, मी बंडू घाडगे, In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. आषाढी यात्रा आठ दिवसावर आहे. या अनुषंगाने पुढील दिवसात होणाऱ्या गर्दीचा विचार करून या काळात भाविकांना तात्काळ दर्शनाचा लाभ मिळावा यासाठी आजपासून.